मी पुण्यामधलंच राहणार आहे, हडपसर भागामध्ये राहतो आणि बऱ्याच दिवस झालं मी सरांना फॉलो करतो आहे. मागचं मी वेबिनार बी अटेंड केलं होतं आपलं सर. तर त्याच्यापूर्वी हे निफ्टी हे सगळं मी करून बसलो आहे. जेवढे लोक इथं आलेत ते कोणी छाती ठोक सांगणार नाही की मी प्रॉफिटमध्ये आहे. सगळ्यांचा लॉस होतो आहे म्हणून सगळे इथं आलेले आहेत आणि मी त्यातलाच आहे, मी काय वेगळा नाही. मला या क्षेत्राविषयी आवड निर्माण झाली. एक लॉकडाऊनपासून मी या क्षेत्राकडे ओढलं गेलो. लॉकडाऊननंतर मी या हळूहळू हळू फॉलो करत गेलो, व्हिडिओ बघत गेलो. एवढे व्हिडिओ पाहिले असतील म्हणजे तर मलाच आठवत नाही की आपण किती व्हिडिओ पाहिले आणि सगळ्यांची तीच परिस्थिती आहे. एवढे व्हिडिओ पाहून डोक्याचा नुसता भुगा झाला आहे सर. कुठं काय करावं, निफ्टीमध्ये जावं, फिन निफ्टीमध्ये जावं, कुणी हे सांगतंय ते करतंय. आणि जेव्हा तुमचे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली सर, खरंच मी प्रामाणिक सांगतो की या क्षेत्रामध्ये म्हणजे तुमचं नाव आदराणी सगळ्यात टॉपमोस्टला आहे. म्हणजे मी इथं तुमच्या समोर आहे म्हणून बोलतो आहे अशातला भाग नाही, पण जो रिझल्ट तुमच्याकडनं येतो आहे तो ॲक्च्युली सांगण्यासारखा आहे. आणि खरंच आमची काय चूक होते की आम्ही बरोबर पॉईंटला घेतो आहे, आम्हाला दाखवलं जातं आहे की इथं घ्या तुम्ही, बाय करा, पण ते दुसऱ्या कॅन्डलला खाली गेलं की आमचं सगळं म्हणजे पाणी होतं आहे. आमचं लगेच लॉस दिसायला लागलं की आम्ही लगेच एक्झिट होऊन बाजूला होतो आहे. म्हणजे मी पैसे घालवले त्याच्यामध्ये असं नाही, मी थोड्या म्हणजे कमी याच्यामध्येच आहे, काही लाखोमध्ये असतील तर मी आपले 5-5 हजार रुपये त्यात मी घालून एकदा टेस्ट घेतलेली आहे. ही बाब म्हणजे मला सांगायची इतपत आहे की आम्हाला पॅशन आहे, आम्हाला त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे किंवा आम्हाला त्याच्यामधून चार पैसे इन्कम करायचं आहे. हे जेव्हा आम्ही डोक्यात घेतो आहे तेव्हा आम्ही हे निश्चितपणे ठरवलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्येच काम करायचं आहे. हे सगळ्यांचं फिक्स आहे. असं कोण नाही की कोणाला काम करायचं नाही, बळच आपलं चला सर कसे आहेत पाहून घेऊ, कशी लोकं असतात पाहून घेऊ, इथं जेवण कसं मिळतं, टेस्ट आहे का ती पाहून घेऊ. मग जी लोकं आलेली आहेत ती सर्व लोकं पॅशन म्हणून आले, त्यांना आवड आहे, कुठंतरी चार पैसे, खूप नाही, आमची अपेक्षा माफक आहे, पण ती माफक अपेक्षा आमच्या पद्धतीने पूर्ण व्हायला पाहिजे, आमच्या नॉलेजवरती ते आम्हाला इच्छित गाठायचं, एवढंच आमचं विषय आहे. म्हणून इथं आलेले आहेत. सर्वांनी 4 दिवस चांगलं सहकार्य केलं. तुमची टीमही छान आहे. आम्हाला इथून पुढे तुमचं सहकार्य तुम्ही सांगितल्याप्रमाणे मिळणारच आहे. आणि पुढच्या वेबिनारला जे वेबिनार असेल किंवा पुढचं जे सेशन असेल त्यावेळेस परत अटेंड व्हायचा मी प्रयत्न करेल. मला अजून 4 वर्ष आहेत रिटायरमेंटला. 4 वर्षामध्ये मी फक्त तुमची स्ट्रॅटर्जी आणि याच्यावरतीच काम करणार आहे. मोठ्या पैशामध्ये खेळणार नाही, मला जास्त गरजही नाही. मला 1.5 लाख रुपये पगार आहे सर, त्यामुळे मला काय तिकडनं इन्कम यावं अशी अपेक्षा माझी अजिबात नाही. तर सर्वांना माझी एवढीच विनंती आहे, सरांनी आपल्याला कॉन्फिडन्स दिला आहे, मी फक्त कॉन्फिडन्स गेअर करण्यासाठीच इथं आलो आहे. स्ट्रॅटर्जी माहिती आहेत, सगळे फॉर्म्युले माहिती आहेत, पण कुठलंच काम करत नाही. का काम करत नाही हे पाहण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. आणि आपल्या 4 दिवसाच्या सेशनमुळे आम्हाला सर्वांना कॉन्फिडन्स आलेला आहे आणि खूप चांगलं काम करण्याचा तुमच्यासोबत आम्ही अनुभव घेणार आहोत आणि याच्यातून मागे हटणार नाही. जरी आमच्यात काही लॉस झाला, तोटा झाला, तर तुमच्यापर्यंत तो विषय आम्ही सांगितल्याशिवाय या ट्रेडिंगमधून बाजूला होणार नाही. आणि दुसरं कोणाला फॉलो करायचं, मी कालपासून निफ्टी आहे ते बंद केलं सगळं, पाहायचं काहीच पाहायचं नाही म्हटलं, काही गरज नाही आपल्याला. फक्त ही सिस्टीम समजून घेतली, त्याप्रमाणे आम्ही काम करू. आणि सर्वांच्या वतीने मी तुम्हाला सर शुभेच्छा देतो. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. इथून पुढचं तुमचं काम म्हणजे तुम्हाला समाज प्रबोधनाचं जी आवड आहे, पैसा तुमच्याकडे भरपूर आहे आम्हाला माहिती आहे. काय आहे, पैसा पैसा सगळ्यांकडे आहे. कसं आहे, पैसा नसतो त्यावेळेस माणसाला असतं की पैसा पाहिजे. पैसा आलं की त्याला वाटतं प्रतिष्ठा पाहिजे, नाही का? प्रतिष्ठा ही महत्त्वाची आहे आणि समाजामध्ये प्रतिष्ठा कशी कमवायची हे तुमच्याकडून आम्हाला शिकायला मिळालं. मी कुठल्याही क्षेत्रात असो, नाही तुम्ही राजकीय असो, कुठल्या क्षेत्रामध्ये असो, पैसा आला की त्याला प्रतिष्ठा पाहिजे. कुणी का असेल ना, सामान्य असेल, त्याला म्हटलं पाहिजे की आपल्याला बाबा दादा कोणतरी म्हटलं पाहिजे. अशा दृष्टिकोनातून जर पाहिलं तर तुमचं स्थान आदराचं आहे. म्हणजे सर्वांनी या सेशनमध्ये भाग घेतला, मीही भाग घेतला, खूप छान वाटलं. 4 दिवसात तुमचं नियोजन, जेवणाचं नियोजन, वेळेचं नियोजन इकडे तिकडे थोडंफार होतं, हे कुठे आपण बाब गृहीत धरू. तुमची सपोर्टिव्ह टीम, या सर्वांचं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने हार्दिक असं आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.